आयुष्यातील उतारवय. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील आयुष्याचा उतारवय हे अत्यंत नाजूक आणि महत्वाचे असते. संपूर्ण आयुष्यभर राबराब कमवलेला पैसा हा उतार वयातील गरजा भागवण्यासाठी जमा करून ठेवतो. मात्र या जमवलेल्या पैशाला पतसंस्थेची नजर लागली की काय, असा प्रश्न जमा करून ठेवलेल्या ठेवीदारांना आता पडलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील 1500 ठेवीदारांचा 110 कोटी रुपये परत मिळावे याकरिता जनसंग्रामचे संस्थापक विवेक ठाकरे यांच्या वतीने एक महामोर्चा मुंबई मंत्रालय येथे काढण्यात येणार आहे. त्याकरिता जळगाव जिल्ह्यातील 1500 ठेवीदारांनी मुंबईला जात आहे. यांनाच निरोप देण्याकरता PRBचे महामंत्री JAGAN SONAWANE यांनी रेल्वे स्थानकावर त्यांना भेट देऊन त्यांचा हक्क अधिकाराचा पैसा त्यांना मिळवून देण्यासाठी PRB देखील रस्त्यावर उतरेल असे त्यांना आश्वासन दिले व ठेवीदारांचा पैसा लवकर मिळावा याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून रेल्वे स्थानकापर्यंत रॅली देखील काढली.
की बुवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या दुःखात सहभागी आहे, परंतु यांना आपल्या व्यथा, वेदना, अडीअडचणी, दुःख, प्रश्न, ठेवीदारांच्या प्रश्नासंदर्भात यांना काही घेणे देणं नाहीये. कारण की ठेवीदारांचा जो आवाज आहे या ठिकाणी आपण जर या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या पाठीशी उभं राहून जर केला तर हे आपला आवाज ऐकणार नाहीये.